सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील सरदवाडी रोडवरील महालक्ष्मी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळानं माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या पुढाकारानं भव्य नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं असून यंदाच्या वर्षी या ठिकाणी हुबेहूब वणी गडावरील आई सप्तशृंगीची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या देखाव्याचं व येथील घटस्थापनेची पूजा खासदार राजाभाऊ वाजे व त्यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या हस्ते करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह खेळ पैठणीचा व भव्य दांडिया नृत्याचा शुभारंभ करण्यात आला. शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या स्मरणार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह असा शब्दशः अर्थ होत असून हा सण नऊ रात्री आणि दहा दिवस साजरा होतो. प्रथम चैत्र महिन्यात आणि पुन्हा शारदा महिन्यात साजरा होतो. नवरात्र ही वेगवेगळ्या कारणांसाठी आणि विविध हिंदू सांस्कृतिक क्षेत्रांच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. हा सण नऊ दिवस आदिशक्तीची आराधना करण्याचा आहे. पावसाळा बहुतेक संपला असतो, शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेली असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. देव्हाऱ्यात अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्र व्रत केले जाते. कोणतीही नवरात्र हे साधारणपणे नऊ दिवसांचे असते, पण तिथीचा क्षय झाल्यानं ते आठ दिवसांचे किंवा वृद्धी झाल्यास दहा दिवसांचे असू शकते. चंपाषष्ठीचे नवरात्र फक्त सहा दिवसांचे असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिन्नर शहरालगत असलेल्या सरदवाडी रोडवरील उपनगरांमध्ये महालक्ष्मी कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळ, रामेश्वर महादेव मंदिर समिती, महालक्ष्मी नगर येथे माजी नगरसेवक सोमनाथजी पावसे व सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या सौजन्यानं भव्य दिव्य नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षी विशेष आकर्षण म्हणून आई सप्तशृंगी गड वणी येथील प्रतिकृती मंडळानं सोमनाथ पावसे यांच्या सौजन्यानं भव्य असा नागरिकांना वणीगडाची आई भगवतीची आठवण करून देईल असा देखावा उभारला असून नऊ दिवस भव्य साऊंड लाईटच्या ठेक्यावर दांडिया रास तसेच महिलांसाठी व मुलांसाठी वेगवेगळ्या सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केल्या आहेत. त्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करत आहे. मंडळाचे व माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांचे आभार मानले. शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे व त्यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या शुभ हस्ते मंडळाने सोमनाथजी पावसे यांच्या नेतृत्वात महाआरती आयोजित केली होती.
यावेळी उपनगरातील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला व यानंतर महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम तसेच दांडियाचा देखील शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले. यावेळी परिसरातील अनेक महिला व पुरुष उपस्थित होते. या साठी समाधान अवघड.